33 वर्षीय युवकाची आत्महत्या. गोठ्यातील अँगलला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन संपवली जीवनयात्रा. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील एका 33 वर्षीय युवकाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना उघडकीस आली आहे. मोहन सिंग आनंद सिंग दिनोरे असे मृतक युवकाचे नाव असून तो डोणगाव येथील वॉर्ड क्रमांक 2 मध्ये राहत होता. आज 31 मार्च सकाळी तीन पत्र्याच्या गोठ्यामधील अँगलला दोरीच्या साह्याने गळफास घेतलेल्या स्थितीत मोहन सिंगचा मृतदेह आढळून आला. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर डोणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल सतीश मुळे व ज्ञानेश्वर घायाळ यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. तथापि मोहन सिंग याने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समोर आले नसून पोलिसांनी तुर्तास आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे.